श्रीराम समर्थ श्रीराम. भाग त्र्याण्णव. सन एकोणीसशे दहा साली मुंबईहून सर भालचंद्र भाटवडेकर यांनी मुद्दाम पत्र पाठवून महाराजांना आग्रहाचं आमंत्रण केलं. म्हणून ते काही मंडळी बरोबर घेऊन मुंबईला गेले. त्यांचा मुक्काम सर भालचंद्रांकडेच होता. श्री महाराज मुंबईमध्ये एकंदर सहा दिवस राहिले. एके दिवशी सर्व मंडळी समुद्र स्नानासाठी चौपाटीवर गेली. स्नान आटोपून महाराज निर्णय सागर छापखान्यात गेले. तिथे काही पोथ्या विकत घेऊन ते घरी आले. त्याचप्रमाणे एके दिवशी कापडाची गिरणी पाहण्यासाठी त्यांना परळला नेण्यात आलं होतं. सर भालचंद्रांनी नवीन मोटार विकत घेतली होती. त्यामध्ये महाराजांनी प्रथम बसावं म्हणून त्यांनी विनंती केली. त्याप्रमाणे ते एकदा बसले आणि नंतर म्हणाले, माझ्याबरोबर इतकी मंडळी आहेत, त्यांना सोडून मी एकटाच मो मोटारीमध्ये बसणं हे मला काही बरं वाटत नाही. म्हणून मग एक घोड्याची गाडी त्यांच्या तैनातीला दिली होती. त्यानंतर थोड्याच दिवसांनी महाराज पुन्हा मुंबईला गेले. सर्व मंडळी दादर इथे उतरून वरळीला समुद्र स्नानासाठी गेली. दोन दिवसांनी ते परत गोंदवल्याला जाण्यासाठी निघाले आणि बोरी बंदरला आले. गाडी निघायला वीस मिनिटं अवकाश होता. इतक्यात एक मध्यम वयाची स्त्री दर्शनाला आली. ती पांढरं शुभ्र पातळ नेसली असून तिचा चेहरा पाणीदार होता. डब्यात चढून तिने महाराजांच्या पायावर डोकं ठेवलं. त्यांचा हात आपल्या डोक्यावर ठेवून घेतला आणि आज्ञेप्रमाणे वागते एवढेच दोन शब्द त्यांना सांगितले. मग राम मागे उभा आहे इतकंच महाराज बोलले आणि ती निघून गेली. नंतर महाराज म्हणाले, ही कोण आहे ठाऊक आहे का? इंदूरच्या एका सरदाराची बायको आहे ही. नवरा पूर्ण व्यसनी आणि उधळ्या. ही चांगल्या चांगल्या बुवांना लाजवेल अशी परमार्थाची अधिकारी. काय प्रारब्धाचा योग पहा. पण अलीकडे नवऱ्यामध्ये पुष्कळ सुधारणा झाली आहे. राम तिचं आणि तिच्यामुळे त्याचंही कल्याण करील. हुबळीची रामस्थापना. हुबळीला महाराजांची बरीच मंडळी होती. तेथील सावकार चिदंबर नाईक तेथील सावकार चिदंबर नाईक करी यांनी इतर लोकांच्या साह्याने एक श्रीरामाचं मंदिर बांधलं आणि रामाची स्थापना करायला महाराजांना आवाहन केलं. तेव्हा मुंबईहून परत आल्यानंतर त्याच साली पुष्कळ मंडळी बरोबर घेऊन महाराज हुबळीला गेले. गावातल्या प्रतिष्ठित मंडळी गावातील प्रतिष्ठित मंडळी त्यांना स्टेशनवर सामोरी येऊन वाजत गाजत सर्वजण मुक्कामावर गेले. ज्या दिवाणखान्यामध्ये महाराजांना प्रथम नेऊन बसवलं तिथे त्यांच्या दर्शनासाठी विलक्षण गर्दी उसळली. तीन चार तास सारखे लोक येऊन त्यांच्या पाया पडून जात होते. रात्रीचे नऊ वाजले रात्रीचे नऊ वाजले तरी गर्दी कमी होण्याचं चिन्ह दिसेना. तेव्हा तेव्हा महाराजांना मागच्या दाराने हळूच बाहेर काढलं आणि वरच्या मजल्यावर एका खाजगी खोलीत नेऊन ठेवलं. त्यांच्या सेवेला एक मनुष्य दिला आणि त्या बाजूला कोणाला येऊ देऊ नये असं त्याला बजावून तबीब निघून गेले. खोलीमध्ये कोनाड्यात एक मेणबत्ती जळत होती. सेवेकरी मनुष्य त्यांना पंख्यानी वारा घालीत होता. महाराजांनी त्याला बोलण्यामध्ये गुंतवलं. पंखा आपल्या हातात घेतला आणि स्वतःच वारा घेण्याचा आविर्भाव करून पंख्याने मेणबत्ती विझवून टाकली. एकदम अंधार झाल्यामुळे कोणाला काहीच दिसेना. सेव सेवेकरी मंडळी सेवेकरी मेणबत्ती लावण्याच्या खटपटीमध्ये गुंतव गुंतलेला होता. इतक्यामध्ये महाराज अगदी हलक्या पावलाने खोली बाहेर सटकले आणि दिवाणखान्यात पुन्हा येऊन बसले. दर्शनाची वाट पाहत असलेल्या त्या लोकांना महाराज आलेले पाहून परमानंद झाला. त्यांचं दर्शन घेणं सुरू झालं. इकडे सेवेकऱ्यांनी मेणबत्ती पेटवली आणि महाराज पलंगावर नाहीत असं पाहून तो घाबरला. नंतर तोही खाली येऊन बसला. सर्व लोकांना मनसोक्त दर्शन झाल्यावर रात्री अकरा वाजता महाराज मोकळे झाले. ज्या दिवशी रामाची स्थापना व्हायची त्याच्या आदल्या दिवशी महाराजांना ताप आला, तरी त्यांचे कार्यक्रम व्यवस्थित चालू होते. सकाळी मंदिरात जाण्यासाठी सर्व मंडळी निघाली. जरा वाट चालून गेल्यावर महाराज कोणाला न कळत एका बोळात शिरले आणि जानकीबाईच्या घरी गेले. ही जानकीबाई भाऊसाहेब केतकर गदग इथे असताना त्यांच्याकडे स्वयंपाकाला होती. तिला जगात कोणी नात्याचं नव्हतं. बाई फार निर्लोभी, निष्ठावंत होती. भाऊसाहेबांनी पेन्शन घेतल्यावर ही पंच्याहत्तर वर्षांची म्हातारी हुबळीला येऊन राहिली होती. गल्लीमध्ये असलेल्या एका वाड्यामध्ये तिची एक लहान खोली होती. ही खोली म्हणजे मूर्तिमंत दारिद्र्य. राजाचं ऐश्वर ज्यांच्या पायावर लोळण घेतंय असे श्री महाराज दत्त म्हणून आपल्या घरी आलेले पाहून जानकीबाईला एकदम संकोचल्यासारखं झालं आणि त्यांना नमस्कार करून बसायला देण्याचंही तिला भान राहिलं नाही. एका फाटक्या सतरंजीवर बसून महाराज म्हणाले, जानकीबाई, मला कालपासून ताप आलाय. माझ्या तोंडाला मुळीच चव नाही. कालपासून मी काही खाल्लंही नाही. बुटकुल्यामध्ये एवढासा मऊ भात शिजवा आणि आमसुलाचं सार करून मला सारभात खायला घाला. हे ऐकून ती भानावर आली. तिने त्यांना नमस्कार केला आणि आपलं अंथरूण घालून त्यावर पडण्यास सांगितलं. शेगडी पेटवून तिने लवकर लवकर सारभात केला आणि महाराजांना खरोखरीच आपल्या हाताने भरवला. भात खाऊन झाल्यानंतर हात धुवून महाराज जायला निघाले. जानकीबाई त्यांच्या पाया पडली. त्यावेळी दोघांच्याही डोळ्यांना पाणी आलं. महाराज म्हणाले, माय, तुमची जबाबदारी माझ्याकडे लागली. तुम्ही होईल तेवढं नाम घ्या. राम आपलं प्रेम तुम्हाला दिल्या वाचून राहणार नाही. शांत आनंदात राहा.
रामाच्या स्थापनेचा समारंभ ठरल्याप्रमाणे यथायोग्य पार पडला. हुबळीमध्ये पूर्वी कधी झालं नव्हतं इतकं अन्नदान त्यावेळी झालं. नंतर स्वामी सिद्धारूढ यांचं निमंत्रण आल्यावरून महाराज सर्व मंडळींना बरोबर घेऊन त्यांच्या मठात गेले. स्वामी सामोरे आले. दोघांनी एकमेकांना आलिंगन दिलं. आपल्या शिष्यांना काही सांगावं अशी विनंती स्वामींनी केली असताना महाराज म्हणाले, आपण प्रत्यक्ष हजर असताना मी काही सांगावं हे योग्य नाही, पण आपलं दर्शन झाल्याने मला मोठाच आनंद झाला. त्या तऱ्हेच्या आनंदामध्ये आपल्या मंडळींनी नेहमी राहावं असं मला वाटतं. नंतर मंडळींना उद्देशून ते म्हणाले, तुम्ही सर्वजण फार भाग्यवान आहात म्हणून स्वामींचा सहवास तुम्हाला लाभलाय. त्यांच्या वचनावर वचनांवर पूर्ण विश्वास ठेवून प्रपंचामध्ये राहाल तर आणखीन काही परमार्थ करण्याची जरूर नाही. भगवंताचं अखंड स्मरण राखावं हीच स्वामींची आज्ञा आहे याची मला खात्री आहे आणि ते स्मरण राखण्याचा तुम्ही प्रयत्न करावा. त्यासाठी नामस्मरण करावं, त्यासाठी संतांचा सहवास करावा. असं जो करील त्याच्या हाताला धरून स्वामी भगवंतापर्यंत पोचवतील ही मी हमी देतो. महाराजांचं हे भाषण ऐकून सिद्धारूढ स्वामी साधू साधू वा वा फार छान असं उद्गारले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. हरिहरांमध्ये अभेद आहे असं दोघेही बोलले आणि सभा संपली. पुढे स्वामींनी आपला सर्व मठ, आपली बांधून दिले बांधून ठेवलेली समाधी महाराजांना दाखवली आणि पुन्हा एकमेकांचं आलिंगन होऊन महाराज घरी परत आले. आणखीन एक दिवस राहून सर्व मंडळी हुबळीहून निघाली. थोडी माणसं बरोबर घेऊन महाराज गोंदवल्याला आले. कराड शहरामध्ये वासुनाना देव या नावाचे एक भक्त रामरायाची पूजा करीत असत. त्यांच्या आणि बापूराव चिवटे यांच्या विनंतीवरून सन एकोणीसशे अकरा साली महाराज कराडला रामाच्या स्थापनेसाठी गेले. रामाची स्थापना मोठ्या थाटाने झाली. पुष्कळ मंडळी प्रसाद घेऊन गेली आणि पुष्कळ गरीब लोकांना अन्नदान झालं. त्याचवेळी तिथे संकेश्वर मठाच्या श्री शंकराचार्यांचा मुक्काम होता. त्यांच्या पदरी एक ज्योतिषी होता. त्यांनी पंचांग पाहून स्वामींना सांगितलं की ज्या मुहूर्तावर महाराजांनी ही रामाची स्थापना केली तो मुहूर्त चांगला नव्हता. स्वामींना आश्चर्यच वाटलं, पण विशेष न बोलता ते गप्प बसले. स्थापनेच्या दुसऱ्या दिवशी महाराज आपल्या मंडळींसह स्वामींच्या दर्शनाला गेले. स्वामींना त्यांनी साष्टांग नमस्कार घातला आणि बसण्याची आज्ञा झाल्यावर त्यांच्या बाजूला बसले. इकडचं तिकडचं बोलणं झाल्यावर स्वामी म्हणाले, मी आपल्याला एक विचारू का? महाराज म्हणाले, अगदी अवश्य विचारावं, आपला तो अधिकारच आहे.
स्वामी म्हणाले, काल आपण ज्या वेळेवर रामस्थापना केली ती वेळ चांगली नव्हती, असं कसं झालं? महाराजांनी उत्तर दिलं, अरे अरे, असं कसं झालं? मी तर अज्ञ आहे, पण राम असं होऊ नाही देणार. आपण पुन्हा पंचांग बघावं. स्वामींनी लगेच आपल्या ज्योतिषाला हाक मारली आणि पंचांग पुन्हा बघण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे त्यांनी पंचांग पाहून गणित मांडलं. ते पाहून तो स्वतःच चकित झाला, कारण साडेतीन मुहूर्तांपैकी तो एक मुहूर्त निघाला. त्याने स्वामींची क्षमा मागितली, पण ते बरेच संतापले आणि त्याला पुष्कळ बोलले. नंतर महाराज म्हणाले, आपण आपल्या सर्व मंडळींसह उद्या रामाच्या प्रसादासाठी मंदिरात यावं. स्वामी म्हणाले, मी एकटा येतो, माझा परिवार फार मोठा आहे, घोडे वगैरे देखील माझ्याबरोबर आहेत. लगेच महाराज म्हणाले, त्याबद्दल संकोच बाळगण्याचं कारण नाही, आपण आपला सर्व परिवार घेऊन यावं, रामाच्या कृपेने कमी पडणार नाही. स्वामींनी निमंत्रणाचा स्वीकार केला आणि दुसऱ्या दिवशी बारा वाजता त्या ज्योतिषी बुवांसह आपल्या सर्व मंडळींना घेऊन ते राम मंदिरात आले. महाराज त्यांना सामोरे गेले, नमस्कार करून आत घेऊन आले. जेवणाची तयारी होतीच म्हणून अर्ध्या तासाने सर्वजण सर्वजण जेवायला बसले. श्री महाराज स्वामींच्या समोर बसले. जेवण चालू असताना त्यांनी स्वामींना विचारलं, सध्या आपल्या संस्थानात कमी असं काय आहे? स्वामी म्हणाले, मला सर्व गोष्टी अनुकूल आहेत, माझ्याजवळ हत्ती तेवढा नाही. तिथल्या तिथे महाराजांनी हातात पाणी घेऊन मी आपल्याला हत्ती दिला असा संकल्प सोडला. हा अनपेक्षित प्रकार पाहून स्वामींच्या डोळ्यांना पाणी आलं आणि म्हणाले, दान देणारे पुष्कळ लोक मला भेटले, पण गजदान देणारा कोणी भेटला नाही. धन्य आहे तुमची. महाराज म्हणाले, आपण कोणासही सांगून हत्ती आणावा, माझ्याकडे किंमत तयार आहे. जेवण झाल्यानंतर पान सुपारी होऊन स्वामी जायला निघाले. हत्ती मिळेल त्यावेळी आपण तो घ्यावाच, पण तोपर्यंत एक कालवड मी मठाला देतो, तिचा स्वीकार व्हावा, असं सांगून एक छान कालवड त्यांनी स्वामींना अर्पण केली. स्वामींनी पण तिचा प्रेमाने स्वीकार केला. एक वर्ष गेल्यानंतर महाराजांनी गणपतराव दामले यांना स्वामींच्याकडे पत्र लिहून हत्तीविषयी चौकशी करायला सांगितलं. स्वामी त्यावेळी कल्याणला होते. गणपतराव त्यांच्याकडे गेले तेव्हा स्वामींनी त्यांचा मोठा आदर केला. महाराज महाराजांचा निरोप ऐकून स्वामींना फार कौतुक वाटलं आणि हत्ती मिळत नाही असा त्यांनी उलट निरोप धाडला. महाराजांनी पुष्कळ ठिकाणी रामाची मंदिरं स्थापन केली. आपण सामान्यपणे समजतो त्यापेक्षा मंदिराविषयी त्यांची कल्पना निराळी होती. ज्याप्रमाणे विश्वविद्यालय हे लौकिक विद्येचं केंद्र असतं, त्याचप्रमाणे मंदिर हे अलौकिक म्हणजे अध्यात्मविद्येचं केंद्र असलं पाहिजे.
आपल्या आचार धर्माचं, परंपरेचं रक्षण करणं हे मंदिराचं काम असून त्यात राहणारे लोक देखील त्या पेशाला लायक असेच असावेत. मंदिरात अध्यात्माचं श्रवण मनन चालावं. जो साधक असेल त्याला साधन करण्यास ते योग्य स्थान असावं. प्रपंचाच्या त्रासाने कष्टी झालेल्या जीवाला मंदिरात आल्यानंतर स्वतःच्या दुःखाचा काही काळ तरी विसर पडावा असं तेथील वातावरण असावं. मंदिरात नियमित अन्नदान, नियमित उपासना चालू असावी. सारांश, मंदिर हे मोठं पवित्र स्थान असलं पाहिजे. मंदिरात गेलं की भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव झाली पाहिजे. आणि हेच ध्येय डोळ्यापुढे ठेवून महाराजांनी अनेक ठिकाणी राम मंदिरं स्थापन केली. पहिलं मंदिर एक पहिलं जे आहे ते जुन्या इंदूरमध्ये पुलाच्या पलीकडे राम मंदिर, पुजारी हरिपंत मास्तर यांचा भाऊ. दुसरं मंदिर आहे हरदा येथे राम मंदिर, काशीनाथ भैया सावकार यांनी बांधून दिलं. मंदिराला जमीन पुष्कळ दिली, पुजारी होते महादेव भट. तिसरं पंढरपूर इथलं राम मंदिर आप्पासाहेब भडगावकर यांनी बांधून दिलं, पुजारी निळकंठ. चौथं कुर्तकोटी येथील कुर्तकोटी येथील मंदिर डॉक्टर कुर्तकोटी यांचं मालकीचं शिवालय होतं. त्यात एका बाजूला रामाची मूर्ती स्थापन का केली. हे मंदिर फार चांगलं आहे. पाचवं आहे कुरवली येथे दामोदर बुवांकडनं राम मंदिर बांधवलं. मंदिर मोठं विस्तीर्ण आहे, पुजारी दामोदर बुवा. गिरवी येथे राम मंदिर येसू काकांनी बांधून दिलं, पुजारी पिल्लंभट जोशी. मांडवे येथील राम मंदिर विष्णू काकांनी बांधलं. हे स्वतः फार अधिकारी होते, त्यांनी स्वतः मंदिर चालवलं. आठवं गोमेवाडी येथील राम मंदिर सावळाराम देशपांडे यांनी बांधून दिलं. हे गृहस्थ पोलीस अधिकारी होते. पेन्शन घेतल्यानंतर पूर्णानंद स्वामींकडे ते गेले तेव्हा स्वामींनी त्यांच्याकडे पाठ फिरवली. त्यांना अनुताप झाला म्हणून स्वामींनी आज्ञा केली की गोंदवल्याला जा, मार्ग सापडेल. म्हणून महाराजांच्याकडे आले आणि महाराजांनी त्यांना सर्व पैसा रामाला अर्पण करायला सांगितला. त्यांनी त्याप्रमाणे केलं आणि मंदिर बांधलं. नववं आटपाडी येथील राम मंदिर यज्ञेश्वर बुवांनी बांधलं. हे बुवा चांगल्यापैकी साधक होते, त्यांनी स्वतः मंदिर चालवलं. दहावं आटपाडी येथील दत्त मंदिर विष्णुपंत कात्रे यांनी बांधलं. विष्णुपंत सरकारी नोकर असले तरी मोठे विरक्त गृहस्थ होते. त्यांना दत्ताच्या उपासनेची फार आवड होती, म्हणून नोकरी सोडून ते माधुकरी मागू लागले आणि काळ उपासनेमध्ये घालवू लागले. महाराजांनी त्यांना दत्तोपासना दिली होती. अकरावं कागवाड येथील राम मंदिर पुजारी गणुबुवा रामदासी. बारावं कराड येथील राम मंदिर वासुनाना देव आणि बापूराव चिवटे यांनी चालवलं. म्हासुर्णे येथील तेरावं मंदिर म्हासुर्णे येथील राम मंदिर विष्णुपंतांनी बांधून दिलं. शंकरशास्त्री यांनी ते मंदिर चालवलं आणि उपासना उत्तम प्रकारे वाढवली. चौदावं यावंगल येथील दत्त मंदिर शिवदीक्षित यांनी बांधून दिलं. पंधरावं हुबळी येथील राम मंदिर चिदंबर नाईक यांनी बांधून दिलं. सोळावं मोरगिरी येथील राम मंदिर वामनराव पेंढारकर यांनी बांधून दिलं. पुजारी जगन्नाथ इंदूरकर. सतरावं नरगुंद येथील विठ्ठल मंदिर. अठरावं खातवळ येथील विठ्ठल मंदिर. एकोणीस एकोणीसावं मांजर्डे येथील राम मंदिर. विसावं विखळे येथील राम मंदिर. एकवीस सातारा येथील दत्त मंदिर गोविंदशास्त्री पुराणिक यांनी बांधलं. हे दत्ताचे मोठे निष्ठावंत उपासक असून महाराजांनी त्यांना दत्तोपासना दिली होती. बावीसावं उकसाण येथील विठ्ठल मंदिर. तेविसावं पाटण येथील राम मंदिर. विठोबा अण्णा दप्तरदार यांच्या पूजेच्या मूर्ती बाळकृष्ण महाजन यांच्या घरी महाराजांनी स्थापन केल्या. चोवीसावं कोकणात खेरडी या गावी असलेलं राम मंदिर वासुदेव शेंबेकर यांनी महाराजांच्या आज्ञेने बांधलं. पंचवीसावं सातपुड्याच्या डोंगरामध्ये भिल्लांच्याकडून महाराजांनी एक राम मंदिर बांधवलं आणि त्यांना मारुतीची उपासना लावून दिली. सव्वीसावं भाऊसाहेब जवळगीकर यांनी सोलापूर येथे राम मंदिर बांधलं. सत्तावीस अश्वत्थपूर येथील राम मंदिर. रामाची स्थापना ब्रह्मानंदांनी केली, पण महाराजांची आज्ञा तशी होती. दक्षिणेकडचं पद्धतीचं हे मंदिर असून तिथे उपासना चांगली चालते. अठ्ठावीसावं कांची समुद्रम येथील महाराजांचं मंदिर. हनुमंतराव मास्तर यांनी महाराजांचं मंदिर स्थापन केलं आणि मंदिरात मुख्य देव म्हणजे महाराज. एकोणतीसावं म्हैसूरजवळ चिंतामणी येथे व्यंकण्णय्या यांनी मंदिर बांधलं आणि महाराजांनी रामाची स्थापना केली. रामाची प्राणप्रतिष्ठा करण्याच्या वेळी महाराजांनी अत्यंत कळवळ्याने आणि आर्तपणे पुढील अभंग म्हटला. ये रे ये रे रघुनाथा, ये रे ये रे रघुनाथा, तुझे चरणी माझा माथा, तूची माझा माता पिता, तुझ विण नाही त्राता, जीव झाले कष्टी फार, कृपा करी रघुवीर, तुझे चरणी माझा माथा, कृपा करी रघुनाथा, दीनदास येई काकुळती, तुझ विण नाही प्रीती, यावे यावे रघुनाथा, तुमचे चरणी माझा माथा. हा अभंग सांगत असताना महाराजांच्या आवाजामध्ये इतकी आर्तता होती की ऐकणाऱ्या सर्व माणसांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. कराडहून परत आल्यानंतर महाराज बरेच दिवस गोंदवल्याला राहिले. अलीकडे त्यांना दम्याचा विशेष त्रास होऊ लागला. कित्येक वेळा सबंध रात्र जागरण व्हायचं. पलंगावर तक्क्यावर तक्का ठेवून आणि त्यावर डोकं ठेवून ते रात्रभर उभे असायचे. त्यामुळे सकाळी पाय भारावून जायचे आणि त्यांना चांगली सूज यायची. पण त्यांच्या कार्यक्रमामध्ये कधी खंड पडत नसायचा. वातावरण आनंदीच असायचं. एका एकादशीला जोराचा दमा लागून महाराज खोलीत बसले होते. रात्री नऊ वाजता रामापुढे कोणीतरी भजन करीत होता. त्याच्याकडे लक्ष जाऊन म्हणतो त्याच्याकडे लक्ष जाऊन ते म्हणाले, अरे हा भजन म्हणतोय का रडतोय? असं म्हणून ते स्वतः उठले आणि भजनाला उभे राहिले. लगेच पुष्कळ मंडळी जमा झाली. भजनाला रंग चढू लागला. महाराज एखाद्या तरुणापणे तरुणाप्रमाणे रामापुढे नाचू लागले. पंधरा मिनिटांपूर्वी त्यांना दम लागला होता हे कोणाला खरं तरी कसं वाटणार? नाचत नाचत ते मारुतीजवळ आले. मंडळींना म्हणाले, भगवंताला भजनाची फार आवड आहे. त्याचप्रमाणे त्याच्या भक्तांना देखील भजनाची फार आवड असते. आपण रामासमोर भजन करू लागलो की मारुती रायाला स्फुरण चढून तो देखील नाचायला लागतो. बघा, आज तो पखवाज वाजवतोय. महाराजांनी मंडळींना मारुतीच्या पायापाशी कान लावायला सांगितलं. बहुतेक सर्व स्त्री पुरुषांनी तेथे कान लावून पाहिलं. प्रत्येकाला मृदंग वाजवण्याचा ध्वनी ऐकू आला. भजन आटोपल्यानंतर महाराज पुन्हा म्हणाले, माझे भक्त जिथे माझं भजन करतात तिथे मी हजर असतो, हे भगवंताचं वचन पूर्ण खरं आहे. पण आपण जे भजन करतो ते भजनाचं सोंग होतं, म्हणून भगवंत देखील आपल्याकडे तितपतच लक्ष देतो. भजन कसं मनापासून घडावं. प्रत्यक्ष परमात्मा समोर आहे आणि आपलं म्हणणं ऐकतोय अशा खऱ्या भावनेने भजन म्हणावं. अशा प्रकारच्या भजनाने उपासनेला जोर चढतो. खऱ्या भजनाला तालसूर लागत नाही, त्याला प्रेमळपणा लागतो. तसं नसतं तर तुकाराम बुवा आधी गाणं शिकले असते. श्रीराम समर्थ. श्रीराम.